नमस्कार, आपण पाहताय Kokan Now. मी निलेश जोशी. कोकण नावच्या विशेष निवडणूक बातमीपत्रात आपलं स्वागत. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी दुपारी 1:30 वाजेपर्यंत एकूण 45.27% मतदान झालंय. माजी मुख्यमंत्री नारायण राणे, आमदार नितेश राणे आणि नीलमताई राणे यांनी वरवडे इथल्या मतदान केंद्रावर मतदानाचा हक्क बजावला. सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेसह राज्यात देखील काँग्रेस बहुमत मिळवेल असा विश्वास नारायण राणे यांनी व्यक्त केला. एकूण 150 जागांसाठी 491 उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. ही निवडणूक व्यक्तीपेक्षा राजकीय पक्षांचं भवितव्य ठरवणारी आहे. त्यामुळे सर्वांचंच लक्ष या निवडणुकीकडे लागलं आहे. सकाळी उशिरानंतर मतदानाचा वेग दुपटीनं वाढला. 11:30 वाजेपर्यंत एकूण 28.36% मतदान झालं होतं. यात सावंतवाडी तालुक्यात सर्वाधिक 30.23% तर वेंगुर्ल्यात सर्वात कमी 23.66% मतदान झालं होतं. कणकवलीमधूनही या मतदान प्रक्रियेला चांगला प्रतिसाद मिळतोय. युवा वर्ग, वृद्ध, दिव्यांग व्यक्ती हे सुद्धा या मतदानाचा एक भाग म्हणून या मतदान प्रक्रियेत मोठ्या प्रमाणात सहभागी होताना दिसत आहेत. प्रत्येक नागरिक या मतदान प्रक्रियेत सहभागी होऊन आपला मतदानाचा हक्क बजावत आहे.
सिंधुदुर्ग जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीचं जे मतदान आहे ते आता सुरू झालेलं आपल्याला दिसून येत आहे. आता आपण आलेलो आहोत जानवली मतदार केंद्रावर. तर आता आपण पाहू शकतो की मोठ्या संख्येने मतदार जे आहेत ते इथे येऊन मतदान करण्यासाठी हजर झालेले आहेत. आपल्याला मोठ्या प्रमाणात रांगा इथे दिसून येत आहेत. युवा वर्ग जे आहे किंवा वृद्ध वर्ग जो आहे त्यामध्ये स्त्री, पुरुष, अपंग जे आहेत ते इथे येऊन आपल्या मतदानाचा हक्क बजावताना आपल्याला दिसून येत आहे. काही कार्यकर्ते जे आहेत ते या वृद्ध अपंग जे व्यक्ती आहेत त्यांना उचलून घेऊन येत आहेत.
मतदान हा सर्वांचा हक्क आहे, देशाचा हक्क आहे तो आणि प्रत्येकाने तो बजावलाच पाहिजे. आपल्याला जे कार्यकर्ते आपले इथे उभे आहेत, जे उमेदवार इथे उभे आहेत त्यांना आपण मदत केली पाहिजे. प्रत्येकाने हा हक्क बजावलाच पाहिजे असं मला वाटतं. आणि इथे त्यांनी ऑप्शनही दिला आहे की वरीलपैकी एकही नाही. जर तुम्हाला मतदान कोणालाच करायचं नसेल तर तुम्ही त्या निदान ऑप्शनवरती बटन दाबून स्वतःची उपस्थिती नोंदवली पाहिजे. पण मतदान हा हक्क आहे आणि तो प्रत्येकानेच बजावायला हवा.
मतदानाला उत्स्फूर्त नागरिकांनी पाठिंबा दिलेला आहे. लांबच्या लांब रांगा या जानवली मतदार केंद्रावर लागलेल्या आहेत आणि योग्य उमेदवार निवडीसाठी मतदार स्त्री, पुरुष आणि तरुण मतदार अगदी उत्स्फूर्त प्रमाणात मतदान करतो आहे.
आपण पाहू शकतो की या जानवली मतदार केंद्रावरती मोठ्या प्रमाणात मतदारांनी रांगा लावलेल्या आपल्याला दिसून येत आहेत. तर आपण त्यांच्याच काही प्रतिक्रिया जाणून घेऊयात. तर इथे काही मतदार आहेत, तर आपण त्यांच्याकडून त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. काका, मला सांगा की तुम्ही खूप वेळपासून या रांगेत उभे राहिलेले आहात, तुम्ही तुमचा मतदानाचा हक्क बजावण्यासाठी या ठिकाणी आलेले आहात, काय सांगू शकता, काय तुमच्या प्रतिक्रिया आहेत?
मतदान हा याची पहिली गोष्ट म्हणजे संविधानामध्ये दिल्याप्रमाणे 5 वर्षांनी जो कॅन्डिडेट बदलतो तो आम्हाला जो कॅन्डिडेट जो कार्यक्षम आहे, जो कार्यक्रम चांगलं काम करतो, त्याकरता जे मतदानाचा हक्क दिलेला आहे तो खरोखर चांगला आहे आणि त्याकरता सर्वांनी तो मतदान करणं गरजेचं आहे. तर आपण त्याची जाणीव दाखवू शकतो का हा माझा मतदार, माझा जो कॅन्डिडेट आहे हा खरोखर चांगला सक्षम आहे आणि तो कार्यकर्ता चांगला आहे, त्याला आम्ही निवडून देऊ शकतो. म्हणून या 5 वर्षांचे निवडणूक होतात आणि तो मतदान होतं ते खरोखर चांगल्या गोष्टीसाठी आहे. आणि त्याला भले उन्हात उभा जर राहिलो तर आम्हाला आमचा कॅन्डिडेट जिंकून येणं हे आमच्यासाठी फार महत्त्वाचं आहे.
पाहू शकतो की महिला वर्गही मोठ्या प्रमाणात इथे आलेले आहेत आणि त्याही आपला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी या केंद्रावरती आलेल्या आहेत. तर आपण त्यांच्याही प्रतिक्रिया काय आहेत त्या जाणून घेऊयात. काकी, मला सांगा काय आहेत तुमच्या प्रतिक्रिया?
प्रत्येक आमच्या म्हणजे आमच्या इकडे सगळी सुखसोय पहिली झाली पाहिजे. लाईटचा प्रॉब्लेम आहे. जसं मतासाठी फक्त येऊन उपयोग नाही त्यांनी आमच्याजवळ. प्रत्येक कामं वेळोवेळी केली पाहिजेत, हेच आमचं आहे.
वृद्ध महिला वर्ग जो आहे, स्त्री पुरुष किंवा जे अपंग आहेत तेही या मतदान केंद्रावरती येऊन आपला मतदानाचा हक्क बजावताना आपल्याला दिसून येत आहे. यातून आपल्याला हाच संदेश मिळतो की प्रत्येक जे नागरिक आहे त्याचा मतदान हा हक्क आहे आणि त्याने तो बजावलाच पाहिजे. हाच संदेश यातून आपल्याला मिळतोय. राजा दळवींसह गौरी सावंत, Kokan Now, Sindhudurg.
आमचे वेंगुर्ल्याचे प्रतिनिधी भूषण मसूरकर यांनी दिलेल्या माहितीनुसार वेंगुर्ल्यातसुद्धा मतदारांमध्ये उत्साह दिसून येत आहे. मतदान केंद्राबाहेर मतदारांच्या रांगा दिसून येत आहेत. शहरी भागात शिवसेना भाजपचं वर्चस्व अबाधित असलं तरी ग्रामीण भागात मात्र काँग्रेसची पकड अद्याप मजबूत असल्याचं गेल्या वेळच्या निवडणुकीतल्या राजकीय स्थित्यंतरानंतर सुद्धा दिसून आलं होतं. या निवडणुकीत ही पकड कितपत मजबूत राहते हे 23 फेब्रुवारीला निश्चित होणार आहे.
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या प्रचारार्थ गेले 4 दिवस जिल्ह्यात आहे. जिल्ह्याचं वातावरण काँग्रेससाठी अतिशय अनुकूल असून ही जिल्हा परिषद काँग्रेस सहज जिंकेल असं काँग्रेसच्या बाजूचं वातावरण आहे. मी सर्व मतदारांनाच असं सांगेन की मतदान करणं हे राष्ट्रीय कर्तव्य आहे. आपल्या भारताची लोकशाही समृद्ध आहे याचा प्रत्यय द्यायचा असेल तर प्रत्येक नागरिकाने मतदान करणं आवश्यक आहे. प्रत्येक नागरिकाची ती जबाबदारी समजून त्यांनी मतदान करण्याचं कर्तव्य निभावावं असं मला वाटतं.
जिल्ह्यात काही किरकोळ प्रकार वगळता शांततेत मतदान सुरू आहे. आता इथंच थांबतोय, पण थोड्या वेळानं पुन्हा भेटूया ताज्या घडामोडी आणि निवडणूक बातम्यांसह. पाहत रहा Kokan Now channel, आपल्या हक्काचं.